साध संगत जी, प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी. जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहू निवासी संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या अभंगामध्ये म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. क्षणोक्षणी जगद्गुरु तुकोबारायांनी क्षणच का म्हटलं, क्षणापासूनच का सुरुवात केली? तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, एक एक क्षण मिळून एक एक मिनिट होतो, एका एका मिनिटाने एक एक तास होतो, एका एका तासाने एक दिवस होतो, एका एका दिवसाने एक आठवडा होतो, एका एका आठवड्याने एक महिना होतो आणि एका एका महिन्याने एक वर्ष होतं आणि एका एका वर्षाने आपलं आयुष्य होतं. आणि ते आयुष्य त्याचा क्षणाचाही भरोसा नाही आहे. म्हणून प्रत्येक क्षणाला बाबांनो तुम्ही विचार करा. क्षणोक्षणी हाची करावा विचार, या गोष्टीचा विचार केला पाहिजे. कारण तरावया पार भवसिंधू, तुला जर भवसिंधूतून तरून जायचं असेल, भवसागरातून तरून जायचं असेल, अहो तीन सागर आहेत, एक विद्यासागर, दुसरा जलसागर आणि तिसरा भवसागर. विद्यासागरातून तरून जाण्यासाठी योग्य शिक्षकाची गरज असते, जलसागरातून तरून जाण्यासाठी नाव आणि नावाड्याची गरज असते. तद्वतच ठीक त्याच पद्धतीने भवसागरातून तरून जाण्यासाठी आयुष्यामध्ये योग्य आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूची गरज असते आणि तो ज्याला भेटला खरं तर त्याच्या जीवनाचा उद्धार झाला. म्हणून तुकोबाराय समजावून सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. का तर याचा भरोसाच नाही आहे. उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला उशापरी काळ तैसा, पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, तैशा परी लोका काळ नेत असे. काळाचा भरोसा नाहीये, क्षणाचा भरोसा नाहीये. कधी पण आपण म्हणतो की अरे सकाळी माझ्याबरोबर चहा पित होता आणि निमित्त झालं, उचकी काय लागली आणि टपकला. म्हणजे काळाचा भरोसा नाहीये. बैसला उशापरी काळ तैसा, पाहतो उंदीर घेऊन जाई बोका, बैसला उशापरी काळ तैसा. ज्याप्रमाणे उंदीर या गव्हाच्या गोणीवरून, तांदळाच्या गोणीवरून, साखरेच्या गोणीवरून नाचत असतो, पण त्याला माहीत नाहीये काळ नावाचा बोका त्याच्या उशाला बसलेला आहे, कधी झडप मारेल सांगताच येत नाहीये. म्हणून तुकोबाराय म्हणतात की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. काळ हा तुमचं आयुष्य खात चाललेला आहे आणि तू वेळीच बाबा सावध हो.
कारण आयुष्य हे तुमच्या हातातलं नाहीये, कधीही काहीही होऊ शकतं. आणि म्हणून विचार करा की एका सेकंदाची किंमत त्या बॅट्समनला विचारा की एका बॉलमध्ये 2 रन हवे आहेत आणि वर्ल्ड कप जिंकायचं आहे. एका मिनिटाची किंमत रेल्वे स्टेशनवरती गाडी चुकलेल्या त्या सदग्रस्ताला विचारा. एका तासाची किंमत परीक्षेला बसलेल्या त्या विद्यार्थ्याला विचारा. एवढंच नव्हे नव्हे तर 12 तासाची म्हणजे एका दिवसाची किंमत रोजगारानं कामावर जाणारा माणूस असतो, त्याची दांडी जर एक दिवस झाली तर त्या व्यक्तीला विचारा. आठवड्याची किंमत खरं तर त्या रोजानं काम करणाऱ्या शेतातल्या त्या गृहिणीला विचारा. महिन्याची किंमत गर्भावस्थेत असणाऱ्या त्या स्त्रीला विचारा काय असते. एवढंच नव्हे नव्हे तर वर्षाची किंमत परीक्षेत नापास झालेल्या त्या विद्यार्थ्याला विचारा. एवढंच नव्हे नव्हे तर आयुष्याची किंमत पिकलं पान गळून पडणार अशा त्या वयोवृद्ध व्यक्तीला विचारा की आता माझा क्षणाचाही भरोसा नाही आहे, त्या मृत्यूच्या वाटेवर असणाऱ्या त्या सदग्रस्ताला विचारा आयुष्याची किंमत काय असते. म्हणून तुकोबाराय समजावतात ना, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि सावध होऊन काय करायला सांगितलं तुकोबारायांनी? सावध व्हायचं म्हणजे नेमकं काय करायचं? संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तातडी म्हटलंय म्हणजे एका तासाने, 2 तासाने, 1 मिनिटाने, 1 सेकंदाने सुद्धा म्हटलं नाही, तातडीनं. तातडीनं म्हणजे सेकंदाचा सुद्धा विलंब न लावता तू संत समागममध्ये जा आणि मग तुझ्या खरं तर जन्माचं सार्थक होईल. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. आणि सावध होऊन तू संत समागममध्ये गेल्यानंतर तुझ्या डोळ्यावरती जो देवाबद्दलचा अंधकार आहे तो मिटून जाईल. आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं ती ज्ञानाची खूण, ज्ञानाचा बोध, ज्ञानाचं वर्म तुला सद्गुरूकडून समजेल समागममध्ये पदार्पण केल्यानंतर. आणि मग तुला कळेल, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहो. डोळ्यात धूर गेल्यानंतर आम्हाला आमच्या घरातला TV काय कार्यक्रम चाललाय हे सुद्धा दिसत नाही, समोरचा माणूस सुद्धा दिसत नाही. त्याप्रमाणे अज्ञानामध्ये भक्ती न करता, डोळ्यात धूर गेल्याप्रमाणे भक्ती न करता तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे, नका डोळे धुरे भरून राहो. का नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.